नमस्कार मित्रांनो, मी Vevek Mantri. बऱ्याच दिवसापासून सुरू होतं की मराठीमध्ये एक न्युमरॉलॉजी, ॲस्ट्रॉलॉजी, वास्तूवर चॅनल सुरू करायचा. पुष्कळ जणांचा आग्रह होता की इंग्लिशमध्ये ऑलरेडी आपलं एक चॅनल आहे, तर मराठीमध्ये पण एक सुरू करावं. तर आजच्या या शुभदिनी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सहकार्याने आपण हे चॅनल सुरू करतोय. आणि आजचा टॉपिक पण जो सुरुवातीला आपण जो आजचा विषय घेतला तो खूप थोडं इंटरेस्टिंग आहे. मोबाईल न्युमरॉलॉजीविषयी आपण बोलणार आहोत. तर मोबाईल न्युमरॉलॉजी जर म्हणाल तर साधारण भारतात मोबाईल आला 95-96च्या सुमारास आणि त्याच्यानंतर आता हातोहात प्रत्येकाच्या जवळ मोबाईल असतो. पण हा मोबाईल पुढे आणखीन पुढे जाण्याच्या आधी एक छोटीशी टिप. राहू, केतू आणि शनी जेव्हा आपण म्हणतो तेव्हा बहुतेकांच्या अंगावर काटा येतो. कारण राहू, केतू आणि शनी म्हटलं की सगळ्यांना वाटतं की बस आता आपलं कल्याण झालं, हे ग्रह आले आपल्या पत्रिकेत म्हणजे असं तसं झालं तसं झालं. पण असं नसतं. तुमच्या हातातला जो मोबाईल आहे तो स्वतःसुद्धा राहू, केतू आणि शनी हे कॉम्बिनेशन आहे. कारण मोबाईलमध्ये जे इलेक्ट्रॉनिक्स भाग आहे जो तो राहू आहे, जे त्याचं सॉफ्टवेअर आहे ते केतू आहे आणि जो त्याचा मेटॅलिक भाग आहे तो शनी आहे. तर असा हा राहू, केतू, शनी म्हणजे थोडक्यात काय की राकेश. हा राकेश घेऊन तुम्ही सगळेजण फिरताय. तर हा राकेश जर हातात आहे तर त्याला घाबरण्याचं काही कारणच नाही आहे. इनफॅक्ट तुम्ही त्याला स्वतःच्या हातात घेऊन फिरताय. तुमच्यामध्ये एवढी ताकद आहे की तुम्ही ह्या राहू, केतू, शनीला हातात घेऊन फिरताय. फक्त आता तुम्ही तो वापरता कसा त्याच्यावर अवलंबून आहे. जर तुम्ही त्या ग्रहांना चुकीच्या पद्धतीने ॲक्टिवेट केलं तर तुम्हाला चुकीचे रिझल्ट्स मिळतील. जर तुम्ही त्याला योग्य पद्धतीने ॲक्टिवेट केलं तर चांगले रिझल्ट्स मिळतील. तर असा हा राकेश म्हणजे राहू, केतू, शनी हा स्पेसिफिकली त्याचेसुद्धा स्वतःचे मोबाईल नंबर ज्याला आपण म्हणतो. मोबाईल नंबर म्हणजे काय थोडक्यात की तुमचा तो पत्ता, तुमच्या हातात जो राकेश आहे त्याचा तो पत्ता म्हणजे तो मोबाईल नंबर. काही जण म्हणतात मोबाईलचे फक्त शेवटचे 4 डिजिट्स महत्त्वाचे असतात, काही जण म्हणतात 5 डिजिट महत्त्वाचे असतात. पण मित्रांनो, समजा मी फक्त एवढंच म्हटलं की 301 मॉर्निंग ग्लोरी, तर तेवढ्यावर माझ्याकडे माझं पत्र किंवा डॉक्युमेंट किंवा काय कुरिअर येईल का? नाही. त्यासाठी मला पूर्ण पत्ता लागेल आणि तो पत्ता असल्याशिवाय ते कधी पोहोचणारच नाही माझ्याकडे. अगदी तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये जेव्हा कॉल करता तुम्हाला एक्सटेन्शन नंबर माहिती असतो. तुम्ही एक्सटेन्शन नंबर दाबून डायरेक्टली तिथे कनेक्ट होऊ शकता का एखाद्या डिपार्टमेंटला? नाही. आधी तुम्हाला मेन नंबर दाबावा लागतो, त्याच्यानंतर एक्सटेन्शन दाबावा लागतो. सिमिलरली अगदी तसंच तुमच्या मोबाईलचे जे सुरुवातीचे सगळे आकडे आहेत हे असल्याशिवाय तुमचे शेवटचे 4 डिजिट्स म्हणा, 5 डिजिट्स म्हणा, हे ॲक्टिवेट होऊ शकत नाहीत. त्यामुळे मोबाईलचे सगळे 10चे 10 आकडे तेवढेच महत्त्वाचे असतात जेवढा काही तुमच्या घरचा पत्ता महत्त्वाचा असतो. आता हे जे 10 आकडे आहेत हे जर का तुमच्या फेवरमध्ये नसतील, तुमच्यासाठी जर ते बेनिफिशियल नसतील, तर बऱ्याचदा हे रिलेशनशिपमध्ये इश्यूज आणतात, हेल्थमध्ये इश्यूज आणू शकतात, तुमच्या करिअरमध्ये व्यवधान आणू शकतात. पण हेच नंबर्स तुम्ही फेवरमध्ये सुद्धा करून घेऊ शकता किंवा तुम्ही नवीन मोबाईल नंबरसुद्धा घेऊ शकता. पण हे 10चे 10 आकडे खूप महत्त्वाचे आहेत. आपण आज स्पेसिफिकली या विषयावर ह्याच्यासाठी बोलतोय कारण उद्यापासून आपला एक मोबाईल न्युमरॉलॉजीचा कोर्स चालू होतोय. तो 3 दिवसाचा कोर्स आहे आणि ह्याचं रेकॉर्डिंग, नोट्स सगळे क्लासमध्ये दिले जातील. शिवाय हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही पाहत असाल तोपर्यंत कोर्स संपलेला असेल तर कोर्स कसा विकत घ्यायचा त्याची लिंक मी खाली देणार आहे. तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही 5 तारखेनंतर कधी हा व्हिडिओ तुम्ही डायरेक्टली तुम्ही हा कोर्स बाय करू शकता. पण त्याहूनही महत्त्वाचं हे आहे की प्रत्येक वेळी मोबाईल नंबर चेंज करायची गरज असते का? तर नाही. बऱ्याचदा तुमचे जे एक्झिस्टिंग आहे तो मोबाईल नंबर कसा चांगल्या पद्धतीने वापरता येईल ह्याच्याकडे सुद्धा आपण ह्या क्लासमध्ये लक्ष देणार आहोत. आपण बघणार आहोत की आहे त्या परिस्थितीमध्ये आहे तो मोबाईल नंबर चांगले रिझल्ट्स कसे देईल. कारण प्रत्येक वेळी काय आपल्याला घर बदलणं शक्य नसतं. एखाद्या वास्तुशास्त्रज्ञांनी सांगितलं की नाही बाबा तुझ्या घरामध्ये असं आहे, तू हे कर ते कर, शक्य आहे का? नाही शक्य. तसं मोबाईल नंबरसुद्धा प्रत्येक वेळी बदलणं शक्य नसतं. पण आहे त्या नंबरमधून चांगल्या गोष्टी कशा काढायच्या हे आपण ह्या कोर्समध्ये शिकणार आहोत. आणि हा 3 दिवसाचा कोर्स तुमच्या आयुष्याला एक बऱ्यापैकी चांगली दिशा देऊ शकेल याची मला खात्री आहे. आणि हा कोर्स पूर्णपणे इंग्रजीमध्ये आणि हिंदीमध्ये असणार आहे, याचे रेकॉर्डिंग मिळणार आहे. आणि मित्रांनो, आपण हे जे चॅनल चालू केलं आहे मराठीमध्ये, Vevek Mantri Marathi, तर हे चॅनल पूर्णपणे आपण ह्याच्यावरती numerology, vastu, NLP, mind power म्हणजे हिप्नॉसिस ह्या गोष्टींवर विविध विषयांवर व्हिडिओज अपलोड करणार आहोत आणि बरेचसे वेबिनार पण घेणार आहोत. तर मी तुम्हाला सगळ्यांना अगदी आवर्जून आमंत्रण देतो सगळ्यांना की ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना पण सांगा की या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुष्कळसे चॅनल्स आहेत मराठीमध्ये, पण त्यांनी बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पूर्ण माहिती मिळेलच किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा संगम एकाच ठिकाणी होईल असं होणं थोडंसं अवघड दिसतंय. त्यामुळे जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे तुमच्या मित्रांना सांगा की या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, अजून तुम्हीसुद्धा जर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे, त्याला सबस्क्राईबवर क्लिक करा आणि चॅनलला जॉईन करा. उद्यापासून आपला कोर्स सुरू होतो आहे. ज्यांना जॉईन करायचं आहे ते लगेचच मला 7517471225 या नंबरवर फोन करून किंवा व्हॉट्सॲप करून कोर्सबद्दल आणखीन डिटेल्स घेऊ शकतात. आणि बाकी सगळे ज्यांना पुढे सुद्धा जॉईन करायचं आहे ते सुद्धा मला या नंबरवर कधीही कॉन्टॅक्ट करू शकतात, 7517471225. तेव्हा मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांसाठी मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही मला हे चॅनल सुरू करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. आपलं विवेक मंत्री जे इंग्लिशमधलं चॅनल आहे ते चालूच आहे, त्याच्या की चांगला व्ह्युइंग टाईम आहे. ह्या चॅनललाही मी अशीच अपेक्षा करेन की तुम्ही तेवढं सहकार्य कराल आणि आपण सगळे मिळून एकत्र यशस्वी होऊ. Thank you.